राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. 1 रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. पोखराच्या धर्तीवरती राज्याची योजना, मिलेट बोर्डाची स्थापना करणार. शेतकऱ्यांचा कल गहू फिल्टर यंत्रणेकडे, प्रति क्विंटल 100 रुपयामध्ये गहू स्वच्छ, काढणीचा दर 2000 रुपये. सोयाबीनच्या कमी भावामुळे पीक कर्जाची मर्यादा वाढेना, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मर्यादा वाढीचा फायदा नाही. यावर्षीच्या खरीप हंगामासाठी 1 एप्रिलपासून पीक कर्ज वाटपाला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांनी गतवर्षी घेतलेल्या कर्जाची रक्कम भरून नवीन कर्ज घेण्यात येणार आहे. यावर्षीचे पीक कर्जाचे टार्गेट अद्यापसुद्धा मिळालेले नसून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये निश्चित करण्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्प्रे पंप, शिलाई मशीनची लॉटरी, लाभासाठी 986 जणांची धावपळ. समाज कल्याण विभागाच्या वैयक्तिक लाभाची योजना, कागदपत्रांसाठी 30 दिवस शिल्लक. वाशिम जिल्हा परिषदेच्या उपकर योजनेतून स्प्रे पंप, शिलाई मशीन व झेरॉक्स मशीनच्या लाभासाठी एकूण 986 जणांची निवड करण्यात आलेली आहे. मार्च एंड लक्षात घेता कागदपत्रे सादर करण्यासाठी लाभार्थ्यांची एकच धावपळ सुरू असल्याचे दिसून येत आहे. पीएम किसानच्या लाभापासून शेतकरी वंचित. कारंजा तालुक्यातील चित्र शेतकरी अडचणीमध्ये, कारण कारंजा तालुक्यातील अनेक शेतकरी मागील 7 महिन्यांपासून पीएम किसान सन्मान निधी योजनेपासून वंचित आहे. शासनाच्या यादीमधून त्यांची नावे अचानक वगळल्याने त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली आहे का? मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. बागलांच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कांदा काढणीचा जोर, उन्हाच्या झळा अंगावर झेलत कामे सुरू, सरासरी उत्पन्न घटण्याचा अंदाज. वाल्मिकसह गँगविरुद्ध तांत्रिक सबळ पुरावे, वकील म्हणाले आम्हाला द्या. उज्ज्वल निकम यांनी 32 मिनिटांमध्ये मांडला घटनाक्रम, पुढील सुनावणी 10 एप्रिल रोजी होणार. फॉरेन्सिकने कोरटकराच्या आवाजाचे नमुने घेतले, रात्रीत 5 तास चौकशी, डेटा स्वतःच डिलीट केल्याची कबुली. खातेदारांना बँक खात्यासाठी ठेवता येतील 4 नॉमिनी, बँकिंग सुधारणा विधेयकाला राज्यसभेमध्ये दोन्ही मताने मंजुरी. 5 वर्षापूर्वी मंजूर 293 घरकुलांची कामे लाभार्थ्यांकडून पूर्ण होईनात. कन्नड शहरामधील स्थिती, वारंवार मुदतवाढ देऊन सुद्धा 69 जणांनी अद्याप कामच सुरू केले नाही. मागील 2 वर्षांमध्ये 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खोदली 2616 शेततळी. मराठवाड्याचे शेतकरी होत आहेत सजग. शासनाकडून 19 कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत, तसेच शेततळ्याच्या प्लॅस्टिक पन्नीसाठी सुद्धा मिळते अनुदान. पिकांची नोंदणी करून सुद्धा हमीभावाने खरेदी होईना. 850 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या आशेवरती पाणी, मुदतवाढीनंतर सुद्धा हाती निराशा. मतदार ओळखपत्राला आधार लिंकची तयारी, आयोगाकडून बैठक. 2022 पर्यंत जालना जिल्ह्यामधील 9,74,000 मतदारांच्या ओळखपत्रास आधार लिंक. हरभऱ्याला हमीभावापेक्षा मिळतोय कमी दर, नोंदणीची हमी नाही. 300 ते 400 रुपये हमीभावापेक्षा कमी दराने बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री. सद्यस्थितीमध्ये बाजारात हरभऱ्याला 5400 रुपयाचा प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. सरकीच्या दरवाढीचा परिणाम, कापसाच्या दरामध्ये 300 रुपयांनी वाढ. 80% शेतकऱ्यांनी यापूर्वीच विकला कापूस, सध्याही हमीभावापेक्षा कमीच दर.
2,500 आजी आजोबांची पायाभूत परीक्षेला मारली दांडी. 1081 परीक्षा केंद्र, नवसाक्षर 14,133 जणांनी दिली परीक्षा. तुरीच्या नाफेड नोंदणीसाठी 15 दिवसांची मुदतवाढ. मुदतीमध्ये 8,419 नोंदणी, 1,294 शेतकऱ्यांची खरेदी. आता 9 एप्रिल डेडलाईन. लाडक्या बहिणींना मानधन निराधार लाभार्थ्यांना केव्हा मिळणार? निराधारांवर उपासमारीची वेळ, भेदभाव होत असल्याचा आरोप. बँक तहसीलमध्ये निराधारांच्या चक्रा. सलग 2 सुट्ट्या कर्जवसुलीच्या मुळावर. 21 मार्च पीक कर्ज वसुलीचा अंतिम मुहूर्त. नव्या कर्जाकडे लागल्या आता शेतकऱ्यांच्या नजरा. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आमचे शासन आल्यास शेतकऱ्यांना कर्जमुक्ती केली जाईल अशा प्रकारची घोषणा करून शेतकऱ्यांना आश्वासित करण्यात आलेले होते. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमुक्तीच्या अनुषंगाने कोणत्याच प्रकारची तरतूद नसल्याने शेतकऱ्यांच्या आशेवरती आता पाणी फिरल्याचे दिसून येत आहे. जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना कोणता लाभ? महसूल प्रशासनाची योजना, गावागावामध्ये केली जाणार जनजागृती. हातकणंगले तालुक्याला वळवाचा तडाखा, 25 गावांना झोडपले. केळी बागा भुईसपाट, शाळू कोलमडला, गहू हरभरा काढणी पाण्यामध्ये. केवायसी पूर्ण न झाल्यास रेशन होणार बंद. सातारा जिल्ह्यामध्ये अजूनही 24% कार्डधारक बाकी. शेतकऱ्यांनो फक्त मुद्दल भरा आणि 10% वाढीव कर्ज घ्या. जळगाव जिल्हा बँक 31 मार्चपर्यंत डेडलाईन. संजय पवार यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. गावरान लसणाची मोठी आवक, नवीन माल बाजारामध्ये दाखल. स्वतः शेतकऱ्यांकडून जागोजागी होते ग्राहकांना थेट विक्री. गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला पिंपळनेर येथील कांदा मार्केट सुरू होणार. मापाडी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी एकमत होत नसल्याने वर्षभरापासून मार्केट होते बंद. आता पीक विम्यासाठी आम्ही नवीन योजना आणणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे विधानसभेमध्ये घोषणा. मोसंबीची आवक जेमतेम, दर दबावामध्ये. छत्रपती संभाजीनगर आणि जालना बाजारामधील स्थिती, 280 क्विंटल आवक. यंदा ज्वारीपेक्षा कडब्याला दुप्पट भाव. नगर तालुक्यामध्ये ज्वारीचा पेरा घटला, मागणी वाढली, शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचे संकट. राज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहने करमुक्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेमध्ये घोषणा. 30 लाखांपेक्षा अधिक किमतीच्या वाहनांवरील 6% करही हटवणार. थकबाकीमुळे घटले क्रेडिट कार्ड कर्ज वितरण. सिबिलचा अहवाल, दैनंदिन वापराच्या वस्तूंचे कर्ज थकले. दुसऱ्या दिवशी सुद्धा जोरदार पावसाचा दणका. सांगली मिरजसह जिल्ह्यामध्ये हजेरी, विद्युत पुरवठा खंडित. 4,500 शाळा बंद पडण्याच्या मार्गावरती, 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या वाड्या वस्तीवरील शाळा. तर 31 मार्च नंतर 82,654 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. रेशन कार्ड ई-केवायसीसाठी 31 मार्चची डेडलाईन. राज्यामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार का? आमदार उत्तमराव जानकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आवाज विधानसभेमध्ये घुमला. दुधात भेसळ करणाऱ्यांवर मकोका लावा, आमदार अभिजित पाटील यांनी सभागृहामध्ये उठवला आवाज. भोसे येथे दूध भेसळ प्रकरण विधानसभेमध्ये. 2,500 शिधापत्रिकाधारक ई-केवायसी विना, कडेगाव तालुक्यातील चित्र, 31 मार्चपर्यंत अखेरची मुदत.
शेतकरी सन्मान योजना ठरते भूलभुलैया, राज्याच्या योजनेकडे शेतकऱ्यांचे लक्ष. मागील वर्षी पैसे मिळाले, आता कधी मिळणार? केंद्र शासनाच्या धर्तीवरती राज्य शासनाने देखील नमो शेतकरी योजना राबवण्याचा निर्णय घेतला. निवडणुकीच्या आधी केंद्राचे 6,000 आणि राज्य शासनाचे 6,000 रुपये असे 2 हप्ते खात्यावरती जमा झाले. मात्र त्यानंतर हा निधी प्राप्त झालेला नाही. हे पैसे खात्यावरती केव्हा येतील या आशेवरती आता शेतकरी बसलेले आहेत. सोयाबीन खरेदीमध्ये घोळ, दोषींवर कडक कारवाई करा, आमदार सावरकर यांची अधिवेशनामध्ये मागणी. वाशिम बाजार समिती करणार अश्वगंधा शेतीचा प्रसार, बियाणे उपलब्ध ते विक्रीपर्यंत करण्यात आले नियोजन. विदर्भ मराठवाड्याला गुंतवणुकीचा बूस्टर, राज्यामध्ये निर्माण होणार 1.11 लाख रोजगार. नागपुरामधील बुटीबोरी औद्योगिक वसाहतीमध्ये सोलर एनर्जी, लिथियम रिफायनरीमध्ये गुंतवणूक. विरोधकांच्या डोक्यामध्ये फक्त कबर आणि कामराज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विरोधकांवरती निशाणा. 14 वर्षांची लढाई जिंकली, आता वेतन श्रेणी वाढणार. 6,500 स्थापत्य अभियंत्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये दिलासा. काटेपूर्णा धरणात गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 0.34% जलसाठा. नागरिकांना पाण्याचा काटकसरीने वापर करण्याचे आवाहन. 2024मध्ये 100% भरले होते धरण. उन्हाच्या तडाख्यामध्ये जिममध्ये घाम गाळताय, तुम्ही जीवाशी खेळताय का? खूप धावणे, अतिव्यायाम टाळणे गरजेचे, शरीरावरती विपरीत परिणाम. मिनी मंत्रालयाच्या अंदाजपत्रकामध्ये सिंचन, समाज कल्याण, तंत्रज्ञानावरती भर, प्रगत तंत्रज्ञान, शाश्वत ग्रामविकासाची संकल्पना. एकूण अंदाजपत्रक 36 कोटी 79 लाख रुपयांचे. नशिबाने साथ दिली आणि प्रतीक्षा यादीमधून मुलाची लॉटरी लागली. 1 एप्रिलला प्रवेशाची अंतिम मुदत. पहिल्या लॉटरीतून हुकली होती संधी, पालकांना मोठा दिलासा. भरारी पथक सक्रिय, 114 वीज चोरट्यांवर धडक कारवाई, 1.42 कोटींचा दंड वसूल, 7 जणांवर FIR दाखल. 3.97 कोटी नागरिकांनी घेतला शिवभोजन थाळीचा लाभ, राज्यभरामध्ये मिळाला प्रतिसाद, 96.58 कोटी रुपयांचा खर्च. बँक शाखा अधिकाऱ्यांकडून 5.5 कोटींचा अपहार, आर्थिक गुन्हे शाखेकडे तपास, शेतकऱ्यांच्या कर्जामधील अनुदान लाटले. नाशिकसह मुंबईमध्ये रिलायन्सची 8,206 कोटी रुपयांची गुंतवणूक, 4,790 जणांना मिळाला रोजगार. विदर्भ मराठवाड्याला गुंतवणुकीचा बूस्टर. छत्रपती संभाजीनगरामध्ये 3 कंपन्यांची 28,877 कोटी रुपयांची गुंतवणूक येणार. देवळा तालुक्यामध्ये सौर ऊर्जेचा वापर वाढल्याने विजेची मागणी घटली. वीज वितरण कंपनीच्या सक्षमीकरण योजनेतून उपकेंद्रांची क्षमता वाढविणार. 410 तरुण प्लस कर्जदारांना मिळाले 59 कोटी रुपये. तरुण प्लस मुद्रा योजनेचा फायदा. सिंचन विहिरीच्या कामांना मिळेना गती. 29,052 पैकी 11,159 विहिरींचे कामे पूर्ण. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभ म्हणून सिंचन विहिरीसाठी 4 लाख रुपयांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सेंद्रिय शेतीमध्ये पिकवलेला कांदा खातोय भाव. इंजनगावच्या शेतकऱ्यांनी घेतले एकरी 4 लाख रुपयांचे उत्पन्न. शेतकऱ्यांवरती यंदा हळद रुसली, उत्पादनामध्ये मोठी घट, लागवड खर्चही वाढला, उत्पन्नामध्ये वाढ होईना.
दानापूर येथील नगर परिषदेच्या पंप हाऊसला लावलेले सील काढले. भोकरदन नगर परिषदेच्या पंप हाऊसला दुसऱ्यांदा लावले होते सील. पाणी टंचाईचे संकट निवडले. उजव्या कालव्यासाठी जलाशयाचे पाणी सोडा. विहिरींची पाणी पातळी खोलवर, जलस्तर वाढवण्यास मदत होणार. 6,000 कोटी रुपयातून शेतीचा व शेतकऱ्यांचा होणार कायापालट. कोलारा येथे शुभारंभ. हवामानाच्या अंदाजाने ठरणार कृषी नियोजन. शेतकऱ्यांचे महावितरणाच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन. विजेच्या समस्या मार्गी लावण्याची मागणी. धान पिकाच्या सिंचनामध्ये अडचण. महावीजमध्ये अपुरे कामगार, शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. वाहनांच्या लागल्या रांगा. 3 दिवसांपासून शेतकऱ्यांचा माल जागेवरच पडून. भादोले परिसरामध्ये पावसामुळे 29 घरांचे पत्र उडाले. 32 लाखांचे नुकसान. शेतकरी अनुदान योजनांच्या निधीमध्ये वाढ करा, सजित पाटील यांची विधान परिषदेमध्ये मागणी. कमी शेतकऱ्यांना लाभ. घरामध्ये नळ आहे पण पाणीच नाही. केवळ नव्या योजनांवरती लक्ष, पाण्याच्या स्रोताचे पुनर्जीवन दुर्लक्षित. खरीप नियोजनामध्ये क्षेत्रीय कर्मचारी प्रथमच संधी. कृषी सहाय्यक पर्यवेक्षकांची होणार राज्यव्यापी कार्यशाळा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.